छान, अतिसुंदर. नमस्कार मित्रांनो, या जेवायला. मी आता इथं आलो जेवायला. हा आहे रोस्टेड पापड. बापरे, काय भारी थाळी आहे मित्रांनो. हा हा हा, हे बघा, हे मटन फ्राय, हा काळ्या तिखटामधला रस्सा, हा आणि रस्सा, बॉईल, ज्वारीची भाकरी. वा मित्रांनो, या जेवायला. उद्या अमावस्या आहे, परवा दिवशीपासून सोम श्रावण महिना सुरू होतोय, तेव्हा कडक श्रावण आपण पाळणार आहे. त्यामुळे आज मस्तपैकी ताव मारणार आहे मित्रांनो. परत म्हणू नका जेवायला बोलवलं नाही. या जेवायला. हा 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 हा, वा हॅडी. हम्म, मस्त मस्त. हम्म, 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 हम्म. Bye bye.